प्रश्न पडतो ना, की रोज मुलांच्या टिफिनला काय बरं बनवून द्यायचं? आणि त्यातल्या त्यात मुलांना रोज टिफिनमध्ये काहीतरी वेगळं हवं असतं. तर चला आज मी तुमच्याबरोबर 4 रेसिपी शेअर करते आणि तसंही मुलं पालक खायचा खूप कंटाळा करतात ना, तर पालकपासूनच तयार होणाऱ्या रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करते आहे. पटकन बनवून तयार होतात. सकाळी एवढी धावपळ असते ना, तर सकाळच्या धावपळीत ना तुम्ही ही रेसिपी पटकन बनवू शकता. चला मग पहिली रेसिपी बघूया. तर बारीक चिरलेली पालक घेतलेली आहे. एक उकळलेला बटाटा टाकायचा, उकळलेले वाटाणे, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि त्याचबरोबर काही चॉप केलेले ड्रायफ्रुट्स टाकले आहे. पनीर आपल्याला किसून टाकायचं आहे. लाल तिखट, हळद, धणे जिरे पावडर, थोडासा गरम मसाला आणि चवीपुरता मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बाइंडिंगसाठी इथे 2 चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे. सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर बटर पेपरवर थोडंसं तेल लावायचं आणि छोटासा गोळा घेऊन आपल्याला हे थालीपीठं थापून घ्यायची आहे. वरून अजून थोडेसे पांढरे तीळ लावले आहे आणि बघू शकता मस्त आपलं थालीपीठ तयार झालंय. तवा गरम करायचा, त्यावर तेल किंवा तूप टाकायचं आणि हे थालीपीठ आपल्याला अलटून-पलटून दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं आहे. वरून भरपूर तेल किंवा तूप लावायचं आणि बघू शकता मस्त आपलं हे थालीपीठ झालंय तयार. तर मुलांच्या टिफिनला म्हणा किंवा सकाळच्या ब्रेकफास्टला तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. चला मग पटकन दुसरी रेसिपीसुद्धा बघूया. तर भिजवलेली मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकायची. चिरलेली पालक टाकली आहे. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या टाकायचे, जिरे टाकूया आणि मिक्सरमध्ये फिरवून स्मूथ असं बॅटर करायचं. बॅटर बाउलमध्ये काढून 5 मिनिटं मुरण्यासाठी साईडला ठेवूया. चॉपरमध्ये काही भाज्या टाकायच्या. तर इथे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि गाजर घेतलाय. कोथिंबीर टाकायची आणि चॉपरमध्ये ह्या भाज्या अगदी बारीक चॉप करून घ्यायच्या. चॉप केलेल्या भाज्या बाउलमध्ये काढून घेऊ. त्यानंतर लाल तिखट, हळद, जिरा पावडर, गरम मसाला, पांढरे तीळ, ओवा आणि त्याचबरोबर चवीपुरता मीठ टाकायचं. थोडं हिंगसुद्धा टाकलं आहे मी आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता परफेक्ट असं आपलं बॅटर झालं आहे रेडी. पॅन गरम करायचा, त्यामध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये आपण थोडीशी ना मोहरी टाकूया, पांढरे तीळ आणि कोथिंबीर टाकायची. बॅटर हे आपल्याला व्यवस्थित पॅनमध्ये स्प्रेड करून घ्यायचं. वरून अजून थोडेसे पांढरे तीळ टाकूया. झाकण ठेवून आपल्याला ना एका साईडनी छान 2-3 मिनिटं होऊ द्यायचं आहे. वरून पूर्णपणे ड्राय झालं की पलटून दुसऱ्या साईडनी सुद्धा झाकण ठेवून 2-3 मिनिटं होऊ देऊ. आणि बघू शकता मस्त मुगाच्या डाळीचा आणि पालकपासून तयार होणारा हा नाश्ता तयार झालाय. मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. टोमॅटो केचप बरोबर किंवा मग दही बरोबर मुलं खूप आवडीने खातात. टिफिनसाठी तर बेस्ट रेसिपी आहे. तर एकदा रेसिपी नक्की ट्राय करा. चला तिसरी रेसिपी बघूया. तर 1 वाटी पोहे घेतलेले आहे. पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामध्ये मी इथे 2 चम्मच दही टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून एक 5 ते 10 मिनिटं मुरण्यासाठी साईडला ठेवूया. बघू शकता पोहे अगदी सॉफ्ट झालेले आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पालक टाकायची. किसलेला एक कच्चा बटाटा टाकलेला आहे. थोडीशी हळद टाकूया, लाल तिखट, धणे जिरे पावडर आणि त्याचबरोबर चवीपुरता मीठ टाकायचं. आता हे सगळं आपण ना व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर मग इथे थोडं-थोडं आपल्याला ना बेसन पीठ टाकायचं आहे. जसं-जसं आपल्याला बेसन पीठ टाकायचं ना, तसं-तसं थोडं-थोडं बेसन पीठ टाकूया. तर बघू शकता अशा पद्धतीचा थोडं-थोडं बेसन पीठ टाकून गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता यातला छोटासा गोळा घ्यायचा आणि इथे मी रिंग्स बनवले आहे. आकार तुम्ही इथे कुठलाही देऊ शकता. इथे मी सगळे रिंग्स बनवून घेतले आणि एक 15 मिनिटं हाय फ्लेमवर हे रिंग्स आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहे. बघू शकता रिंग्स छान स्टीम झाल्या. कढईत तेल टाकायचं, जिरा मोहरीचा तडका देऊया. तयार केलेले रिंग्स टाकूया. पांढरे तीळ टाकायचे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आणि बघू शकता मस्त पालकपासून तयार होणारी हेल्दी रेसिपी तयार झालेली आहे. तर मुलांसाठी एकदा नक्की ट्राय करा. तर चौथी रेसिपी बघूया. तर पालक आपल्याला ना गरम पाण्यामध्ये एक 2 ते 3 मिनिटं छान शिजवून घ्यायचे. कढईत थोडंसं तेल टाकूया. काही भाज्या आपल्याला ना या तेलात परतून घ्यायच्या आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही घेऊ शकता. थोडे पनीरचे क्यूब्स 2-3 मिनिटं छान परतून घेतले. काही बेसिक मसाले टाकूया. लाल तिखट, हळद, जिरा पावडर आणि मसालेसुद्धा मिनिटभर परतून घेतले. चवीपुरता मीठ टाकलं आणि बघू शकता मस्त आपल्या ह्या भाज्या छान परतून झाल्या. आता मिक्सरच्या भांड्यातनं भिजवलेली मुगाची डाळ टाकायची, पालक टाकूया, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, आवडीनुसार हिरवी मिरची आणि जिरे टाकून मिक्सरमध्ये फिरवून बॅटर करायचं. चवीपुरतं मीठ टाकूया आणि हे बॅटर एक मुरण्यासाठी 5 मिनिटं साईडला ठेवूया. 5 मिनिटानंतर तवा गरम करून घ्यायचा आणि त्यावर आपल्याला अशा पद्धतीने हे बॅटर स्प्रेड करून डोसा तयार करायचा. दोन्ही साईडनी छान अलटून-पलटून भाजून घेऊ. वरून थोडंसं टोमॅटो केचप टाकायचं आणि जे आपण भाज्या परतून घेतल्या होत्या ना, त्या भाज्या टाकून अशा पद्धतीने हा पालक रोल तयार करायचा. तर मुलांसाठी ना ह्या चारही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा.